हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज प्रियांका ताईंचा प्रश्न घेऊया. त्या म्हणतात त्यांचा मुलगा खूप हट्टी आहे, हां, तो खूप आगाऊ आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते, स्कूलमध्ये तो टीचरांचं ऐकतो, ड्रायव्हर काकांचे ऐकतो, पण घरी आला की मला खूप त्रास देतो, हट्टी वागतो. हे दे ते दे, नाहीतर मी घर सोडून जातो असं मला धमकी पण देतो. काल रात्री मी बाहेर भांडी घासत होते, तोवर त्यानं येऊन गॅसचे खालचं बटन चालू करून ठेवला. मी आल्यावर बघितलं की मला तर लक्षात आलं. काही खायला आणलं तरी भावाला देत नाही, आपण एकटा खाऊन संपवतो. त्यामुळे खूप तो मला त्रास देतो. अजूनही मोठं कॉमेंट आहे, आपण हवं ते वाचू शकता. हां, त्यामुळे त्या कंटाळल्यात ह्याला मी काय करू, त्याचा हट्टीपण कमी करायला. त्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलते, कसं कंट्रोल करायचं हे हट्टीपण. पहिली गोष्ट, रेसिस्ट करू नका, म्हणजे विरोध करू नका, स्वीकारा आहे हा असं. आणि मेन म्हणजे सगळ्यांना सारखं सांगत बसायचं नाही. चार चौघात माझा मुलगा हट्टी आहे, हा ऐकत नाही, अमुक नाही, असं बिलकुल सांगायचं नाही. हे शेवटचं. हां, चार चौघांमध्ये तुम्ही कुठे गेल्या वेळा, बाहेर गेल्या वेळा बोलत असाल कोणाकडे, हा खूप हट्टी आहे, हा अमुक आहे, नाही, हा आमचा मुलगा का नाही शहाणा आहे म्हणा, खूप हुशार आहे म्हणा. आज मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही वापरून बघा आणि नंतर मला सांगा काय घडते. तर ही मुलं का करतात माहीत आहे का? त्यांना एटेन्शन पाहिजे असते. माझ्याकडे बघा, माझ्याकडे लक्ष देत नाही, हवं तेवढं एटेन्शन दिलं जात नाही. आता दोन मुलं असल्यामुळे तुम्ही थोरला शहाणा आहे म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष देता का, हे तुमचं तुम्ही बघा. तुम्ही त्याच्याकडे जरा लक्ष द्या.
हां, प्रेम करतात तुम्ही, पण तर त्याला प्रेम दाखवा. कधी त्याला मिठी मारा, खूप शहाणा आहे तू, किती छान केलंस, काही त्याचे कामाचं कौतुक करा, त्याला तर दाखवा. त्यामुळे बिलकुल त्याला दुर्लक्ष करू नका. खूप प्रेम करा त्याच्यावर, खूप शहाणा म्हणा त्याला, त्याच्याकडे लक्ष द्या. नाही तर हा काय असंच असेल कुठेतरी म्हणून दुर्लक्ष बिलकुल करू नका. आणि स्टॅम्पिंग करणं बंद करा. हां, लोकांसमोर म्हणा अमुक तमुक, हा ते कुठे दुकानात गेलात काही घ्यायला, त्यांना मागितलं दे, दुकानदाराला पण म्हणून सांगता, मी बघितलं कितीतरी, नाही हट्टी आहे तो असं म्हणतात. नाही, असं करू नका. त्याला याच्याशी संवाद साधा. काही गोष्ट हवी म्हणाला तरी तुला काय पाहिजे, काय हवी आहे. आता सपोज आपण एका दुकानात जातो, पुस्तकांच्या दुकानात गेला म्हणावं, तो लगेच हट्टी करतो हे पुस्तक घे म्हणून. हा, तुम्हाला माहीत आहे तर त्याला योग्य पुस्तक नाही आहे, त्याला म्हणा हे घे, बघ तू वाच दोन मिनटं, तुला काही समजते का बघ, तुला समजलं तर मी घेते तुला. तो बघेल, त्याला कळेल हे काय माझे डोकेवरनच जाते, माझे लेवलचं नाही, मला काही समजत नाही, मग तो नाही म्हणेल. त्यामुळे त्याच्याशी संवाद साधा. किंवा बाहेर त्यांना कुठे काही हट्टीपण केला, कुठे कार्यक्रमाला गेला तिथे केला तरी तिथे जरा तुम्ही शांतपणानं वागा, काही बोलू नका चार चौघांसमोर. घरी आल्यावर त्याला सांगा, हे बघ तू असं वागलास की कसं झालं, हां तुलाही लोक हट्टी चांगलं कसं करतो म्हणतात, मला पण माझी पण इज्जत जाते का नाही तू असं वागलास की, आपले दोघांनाही लोक काय म्हणणार, हा यांचं असंच आहे असं म्हणणार. म्हणून त्याला जरा समजून सांगा, बोला त्याच्याशी, आणि त्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे. आता मुलं हे हट्टीपणा करतात, तुम्ही म्हणता ऐकत नाही, इथे जातो तो करतो हे करतो का. लहान मुलांमध्ये खूप अशी एनर्जी असते, ती एनर्जी इथे बघा, तुम्ही काय म्हणालात, तो टीचरांचा ऐकतो, ड्रायव्हर काकांचं ऐकतो का, तिथे शाळेत त्याला खेळायला मिळते, बोलायला मिळते, त्याची एनर्जी त्याला वापरता येते. घरात आल्यावर तुम्ही त्याला कोंडून ठेवलात की त्याची एनर्जी त्याला कुठेही भरपूर एनर्जी असते या मुलांकडे, त्यामुळे ती एनर्जी त्यांना वापरायला पाहिजे, ह्याच्याकडे काहीतरी विचार करा. त्याला संध्याकाळी खेळायला पाठवा पाहिजे, ते बाहेर हल्ली कितीतरी स्पोर्ट्स क्लब आहे, त्याला कुठला खेळ आवडतो बघा, तिथनं तो खूप मोठा होईल उद्या.
तसे खेळांकडे पाठवा. किंवा नाही येताना संध्याकाळ होतीये ते चेस, कॅरम असलं काही हे करा. किंवा काहीतरी चांगला छंद त्याला आ त्याचे आवडीप्रमाणे निवडायला लावा. म्हणजे त्याची एनर्जी कुठेतरी योग्य मार्गी फ्लो व्हायला पाहिजे. एनर्जी योग्य मार्गी, छंद म्हणते मी, हॉबी म्हणते, म्हणजे टी व्ही बघणं नव्हे, मोबाईल बघत बसणं नाही. त्याचे आवडीचा छंद काही त्याला पाहिजे, म्हणजे त्याची एनर्जी तो तिथे वापरू शकतो. नाही ते अनवॉन्टेड थिंग्समध्ये जाते. किंवा तुम्हाला आता कधी आठवड्यात एक दिवस त्यालाही सुट्टी असते, तुम्हाला वेळ असते, हे त्या दिवशी त्याला बागेत घेऊन जावा. बागेत सगळं हल्ली रॉक क्लाइम्बिंगपासून सगळं असते, तो खेळू देत भरपूर, म्हणजे त्याची एनर्जी तिथे वापरली जाते. त्यामुळे मुलांसाठी आपण वेळ देणं पण महत्त्वाचं आहे. आणि त्यांना तुम्ही म्हणाल तुम्ही काय सारखं त्याला खेळायला ह्याला म्हणता, अभ्या अभ्यासालाही सांगायचं टाइम टेबल आहे, शाळेतनं आल्यावर एवढा वेळ तुझा अभ्यास व्हायला पाहिजे, काय होमवर्क आहे तो टीचरांचा ऐकतो म्हटल्यावर तो होमवर्क वगैरे करतच असणार. वेळ ठरवून द्या, हे वेळेला अभ्यास, नंतर काय हे मुलांना का नाही आपण बाहेर खेळायला पण सोडायला पाहिजे. त्याच्याशिवाय घरात आल्यावर संध्याकाळी हातपाय धुवून आल्यावर देवासमोर बसून आपण पूर्वी लहानपणी कसं शुभंकरोती वगैरे म्हणत होतो, तेव्हा टेबल्स म्हणा, आता हे सगळं काही स्तोत्र, आता हे तुमच्या घरात जे काही फॉलो करता तर सगळं म्हणायला लावा. पहिली गोष्ट म्हणजे खूप प्रेम करा. आता ह्याच्या पुढे हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यावर, ऐकल्यावर त्याला कधी हा हट्टी आहे, हा भयंकर त्रास देतो म्हणायचं नाही. हा माझा लाडका आहे म्हणा, शहाणा मुलगा आहे म्हणा, तो खूप हुशार आहे, बघा पाहिजे ते. त्याची एनर्जी व्यवस्थित हवी तिथे फ्लो होत नाही, हे प्रॉब्लेम आहे. त्याची एनर्जी कुठे व्यवस्थितपणे फ्लो होईल ह्याला तुम्ही काहीतरी वाट करून द्यायला पाहिजे. त्याची आवड बघा, त्याचे आवडीप्रमाणे हल्ली हॉबी स्कूल्स असतात, ते हॉबी स्कूल्सला घाला, कुठेही घाला, त्याची एनर्जी पूर्णपणे उपयोग व्हायला पाहिजे. जेवायला घ्यायच्या वेळेला मुलांना सांगायचं, हां, ताटं घ्या, हे करा, अशी छोटी छोटी कामं पण त्यांना देऊन टाकायची. आपल्यालाही बरं पडते त्याच्यामुळे. त्यामुळे बाहेर खेळायला तर सोडायचं, घरात त्यांना करता येतील ती कामं त्यांना द्यायची. वापरतात मुलं, करतात ती सगळी कामं. मुलांना काय होतंय, आपणही असं बांधून ठेवलं का नाही, त्यांची एनर्जी अशी कुठे बाहेर घालू कुठे नको कळत नाही. मग काय करतील ते, कुठेही चढतील, कुठेही धडपडतील. ही का ते धडपड करतात म्हणजे त्यांची एनर्जी आहे, त्यामुळे ती योग्य प्रमाणे चॅनलाइज करायला पाहिजे. त्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही निवडा. योगा क्लास आहे, त्याला कशाची आवड आहे ती, संध्याकाळी खेळ असले तर खेळ चालेल, त्याचे आवडीप्रमाणे त्याला हे करा आणि प्रेम करा, भरपूर प्रेम करा. बघा नंतर मला सांगा तुम्ही, नक्की तुम्ही मला thank you म्हणणार आहे. Have a good day.